अरे फोन आल्यावर तर फोन घेत जाऊ तर हे.
हा, ते आयुक्त कार्यालयात बोलत होतो सर.
अरे आयुक्त मोठा का झाट्या खासदार मोठा?
त्याचं काम.
तू त्या नाही नाही त्याचं काम महत्वाचं नाही का? तुझ्या आयुक्त कार्यालयाची कसली झाट्याची मिटिंग आहे रे? कोण आहे आयुक्त कार्यालय? नाही माझा फोन आहे म्हणून.
हो, थांबा एक मिनिट हा. हा. सर सर नमस्कार.
खासदार ओमराजे बोलतोय.
हो दादा, हां.
अरे फोन आल्यावर तर फोन घेत जाऊ तर हे.
हा, ते आयुक्त कार्यालयात बोलत होतो सर.
अरे आयुक्त मोठा का झाट्या खासदार मोठा? हा, लय आयुक्त कार्यालयात बोलावलं. एक तर तुमचं काम तुम्ही करीत नाव, ती माणसं आम्हाला फोन लावते. काय झालं त्यांचं? काय एनओसी द्यायला अडचण आहे?
देतो म्हणलं त्यांना.
मग द्या ना मग.
ते लगेच मागतात लगेच. आता मला आयुक्त कार्यालयात मिटिंग आहे आता चारची.
मग तू त्या नाही नाही त्याचं काम महत्वाचं नाही का?
त्याचं काम.
तुझ्या आयुक्त कार्यालयाची कसली झाट्याची मिटिंग आहे रे? कोण आहे आयुक्त कार्यालय? कोण आहे कोण आहे कोण आयुक्त कोण आहे तिथं? हॅलो, कोण आहे तुमच्या ऑफिसचं प्रमुख तिथं?
हा सर. अं, भोसले साहेब आहे तिथं.
द्या द्या भोसलेला फोन. तुम्ही जावा भोसलेकडे तिथं फोन घेऊन.
बर, जात थोडं तो लगेच जातो.
हॅलो,
हा सर.
भोसलेकडे फोन द्या तुम्ही जाऊन घेऊन जाऊन.
हो, ठेवू का तोपर्यंत? ते ऑफिस जरा थोडं लांब आहे, तिथे गेलो की तुम्हाला करतो फोन.
त्याचं द्या ना त्या पोराचं, त्याचं द्यायचं महत्वाचं नाही का? त्याची परीक्षा आहे, ते आहे. आप तुमचं पोरगा असतं तर काय केलं असतं?
मी तुमचं हे दादा, मी हे तुमचे किती?
नाही नाही ऐका तरी की तुमचं पोरगा असल्यावर त्याला बी असंच म्हणलं असतं का?
अहो दादा, आक- आता आयुक्त कार्यालयाची बारा वाजता मिटिंग झाली, लगेच ते पत्र ब- तयार करायला सांगितले, लगेच कलेक्टर साहेबांची सही घेऊन आता पाठवून दिले.
हा.